श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील वळसंगच्या ग्रामदैवत केंचराया,वीरभद्र व मल्लिकार्जुन या तिन्ही मंदिर जीर्णोद्धारासाठी गेली पाच वर्षात आमदार विक्रम सावंत यांनी एक फुटकी कवडी दिली नाही. वळसंग येथील तिन्ही मंदिर जीर्णोद्धारासाठी निधी द्यावा, गावच्या आजूबाजूच्या चार तलावामध्ये विस्तारित म्हैसाळचे पाणी सोडावे अशी मागणी गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत करण्यात आली. या सभेचं आयोजन वळसंग गावचे विद्यमान सरपंच रमेश माळी यांनी केले. सविस्तर वळसंग इथं सरपंच रमेश माळी यांनी युतीचे भाजप उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित केली होती. त्या दरम्यान वरील मागण्या करण्यात आल्या. ही सभा उत्स्फूर्तपणे पार पडली. या सभेस मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. वरील मागण्यांचा विचार करता आमदार गोपीचंद पडळकर यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन आलेल्या सर्व मागण्या व मंदिर जीर्णोद्धारास निधी देऊ करणार असून कोळगिरी साठवण तलाव, भोसले तलाव, गुळव्वा तलाव, सिद्धलगौड तलाव या सर्व तलावामध्ये विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी भरून देण्याचं आश्वासन दिले. यावेळी कर्नाटक अथणीचे माजी आमदार महेश कुमटोळी, आप्पासाहेब पुजारी, वकील राजू खांडेकर व भाजप बहुसंख्य कार्यकर्ते आणि वळसंग ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वळसंग येथील कोळी समाज बांधव व रामोशी समाज बांधव यांच्याकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला.
दो- दोनच मिनिटात अं, राजू खांडेकर गोपीचंद शेठचा चाहता एक दोनच मिनिटात अं, मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
वळसंग नगरीमध्ये आपले महाराष्ट्राचे बुलंद आवाज पडळकर साहेबांचं वळसंग नगरीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. तसेच अथणी तालुक्याचे माजी आमदार कुमटोळी साहेबांचंही या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो.
आज वळसंग गावामध्ये पुजारी वकील साहेबांनी सांगितलं की पार्टीच्या वतीनं ते आले नाहीत, गावकऱ्यांनी बोलवून घेतलंय. खरी गोष्ट आहे, तुमचा सगळ्यांचा आग्रह होता. शाहीर तुम्ही इकडे या का, इथं बसा, या की इकडं. तुमचा आवाज चांगला आहे एकदम, पण आम्हालाच वेळ नाही. इथं बसा, इथं बसा, अरे बसा तुम्ही. तर वळसंग गावामध्ये तुम्ही सर्वजण इतके उपस्थित आहात त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. अथणी विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार भाजपाचे नेते माननीय महेश कुमटोळी साहेब इथं आलेले आहेत, त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय कृष्णा कोळी सर, त्यांचा आभार मानतो की त्यांनी मनसेने पहिला पाठिंबा मला दिला. या गावचे सरपंच माननीय रमेश माळी, माननीय माळाप्पा पुजारी वकील साहेब, माननीय प्रकाश बापू पाटील मनसेचे नेते, माननीय सदाशिव कांबळे, माननीय केंचराव वगळे वगरे, संजय शिंदे, राजू खांडेकर, विकास लेंगरे, सुखदेव यादव, विठ्ठल पुजारी, विश्वनाथ माळी, इरगोंड बिराजदार, महादेव माळी, तुकाराम हुळ्ळे, अनिल पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष माननीय अप्पासाहेब यादव, पोलीस पाटील माननीय दुंडाप्पा कुंभार, पत्रकार मित्र माननीय मारुती कोळी, दुसरे पत्रकार मित्र माननीय परसाप्पा कोळी, महादेव बिराजदार, आपल्या सेड्यागावचे तरुण तडफदार सरपंच माननीय कर्याप्पा गुगवाड, अन्य काही मंडळी इथं उपस्थित असतील, काही जणांची नावं राहिली असतील. रामोशी समाजाच्या वतीनं मला पाठिंबा दिला त्याबद्दल मनापासून जय मल्हार. कोळी समाजानं मला पाठिंबा दिला त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. काही गोष्टी तुम्ही इथं मांडलेल्या आहेत की दहा फुटी दहा इंची पाईपलाईन टाकून आम्हाला पाणी दिलं जातंय आणि ते अडीच फुटी करायला पाहिजे. आता होऊ दे तेवीस तारीख, अधिकाऱ्यांची एक बैठक विस्तीर्णपणे मला जत तालुक्यासाठी घ्यायची आहे आणि सगळे वरिष्ठ अधिकारी तुम्हाला इथं बोलवून घेतो. सकाळी नऊ वाजल्यापासून शेवटच्या शेतकऱ्याची चर्चा होईपर्यंत, त्याच्या मनातल्या शंका कुशंका निघेपर्यंत सगळं प्रेझेंटेशन मी तुम्हाला द्यायला लावतो. सगळं प्रेझेंटेशन, लाईन कुठून जाणार आहे, किती इंची जाणार आहे, कुठं चेंबर काढणार आहे, आमचे करपे पैलवान ते इथं उपस्थित आहेत, कुठून लाईन जाणार आहे, किती क्षेत्राला पाणी मिळणार आहे, चेंबर काढलाय की नाही काढला, शंका नको तुमच्या मनामध्ये. तर हे सगळे विषय मी मार्गी लावून देतो. दुसरा विषय आहे केंजराय मंदिराचा क वर्गामध्ये समावेश करणं. मला तुम्ही आमदार म्हणून निवडून देणार आहात असं मी म्हणतोय, बरोबर ना? तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर जिल्हा नियोजनच्या पहिल्या बैठकीमध्ये केंचराय मंदिर हे क वर्गात आलेलं असेल आणि त्याच्यासाठीचा पंचवीस लाखाचा निधी पडलेला असेल, तुम्ही त्याची चिंता करू नका, बरोबर ना? दुसरा विषय तुम्ही रस्त्यांचा सांगितला, वेगवेगळे रस्ते इथं करण्याची आवश्यकता आहे, तर तेही कामं मार्गी लागतील. जतपासूनचं पहिलं गाव आहे वळसंग, आणि मी दिवसातनं किमान तीन वेळा इकडं तिकडं जातोय, तुम्ही बघतच असाल, बरोबर? त्यामुळे तुम्हाला फार टेन्शन नाही. जाताना जरी आडवं गाडीचे आलं तरी थांबू शकतोय, तुम्ही प्रश्न विचारू शकताय आणि तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठीच माझी आमदारकी आहे.
मला जत तालुक्यातून पहिल्यांदा पुढारी लोकांनी खूप विरोध केला आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं. माझ्या उमेदवारीची चर्चा झाल्या झाल्याच इतका दंगा उठला की हा बाहेरून आलाय, हा बाहेरून आलाय, हा बाहेरून आलाय. मी काय पाकिस्तानात आलोय का? मी काय अफगाणिस्तानातून आलोय का? मी काय इराण इराकमधून तुर्किस्तान तुर्कस्तानमधून आलोय का? हा, <laughs> गेल्या विधानसभेला मी बारामतीतून उभा होतो, होतो की नाही पवारांच्या विरोधात? माझा तालुका कुठं? आटपाडी, सांगली जिल्हा. मी सातारा जिल्हा मधला पास केला आणि पुणे जिल्ह्यात गेलो, ते चालतंय. ह्या आमदारांचा सक्का मावसभाऊ पुण्यात उभा होता दोन हजार चौदाला, होतं की नाही? आणि मी इथं आलो तर असं काय डोक्यात दगड पडला का कुणाच्या? प्रचंड स्वाभिमानी आहेत आणि वाऱ्याची दिशा, राजकारणाची दिशा ठरवण्याची ताकद या जत तालुक्यातल्या लोकांच्या मध्ये आहे आणि म्हणून हे सगळं वातावरण असं फिरलंय पूर्णपणे. वकील साहेबांनी सांगितलं की आम्हाला इथं कामं होण्याची आवश्यकता आहे. अरे माझी उमेदवारीच त्यासाठी आहे. आमदार काय नव्हते का इथं? होते ना. जत तालुक्यातला दुष्काळ दुष्काळ हटवायचा. विरोधक काय म्हणते, तू बाहेरून आलाय. मी काय म्हणतोय, उसाचा कोयता हद्दपार करायचा. विरोधक म्हणते गोपीचंद जातीवाद करतोय. मी म्हणतोय इथल्या युवकांच्या हाताला काम द्यायचं. ते मला नाही नाही तसले शिव्या देतात. ते अजेंड्यावरती कोणी बोलत नाही का? बोलतंय? मी अजेंडा घेऊन आलोय तुमच्या समोर की जत तालुक्यातल्या किमान दहा हजार पोरांच्या हाताला मी काम देणारा अजेंडा घेऊन समोर आलोय. उमदीची एमआयडीसी आपल्यात किती एकरात मंजूर झाली? किती? दोन हजार एकरात. सांगलीची एमआयडीसी किती एकरात आहे? चारशे एकरात. एकशे सहासष्ट हेक्टर म्हणजे किती झालं बघा. सांगलीच्या एमआयडीसीत पंधरा हजार लोक काम करतील, मग आपल्या एमआयडीसीत किती करतील? पन्नास तर करतील. मग विचार करा, ह्याच्या अगोदर आमदार होते की नव्हते? ह्याच्या अगोदर उमदी माळरान होतं की नव्हतं? ह्याच्या अगोदर शेतकरी जमीन द्यायला तयार होते की नव्हते? सगळे होते. मला काय काय अनेक गावातून फोन आला, आमच्या गावात तुम्हाला दोन हजार एकर जमीन देतो. सगळं होतं. उद्योगमंत्री पत्र यांच्या घरातच होतं. कोण होतं उद्योगमंत्री सांगा? पतंगराव कदम साहेब उद्योगमंत्री होते पाच वर्ष. मी उद्योगमंत्री आहे का? मी साधा आमदार आहे विधान परिषदेचा. तरी सुद्धा मला का वाटलं? कारण मी दुष्काळी तालुक्यात जन्मलोय, मी तिथल्या व्यथा भोगले, तिथलं दुःख दारिद्र्य बघितलंय, म्हणून ठरवलं की जत तालुक्यातल्या माझ्या भावाच्या हाताला इथंच काम मिळालं पाहिजे. म्हणून तीन महिन्याच्या आतमध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली एमआयडीसी असेल, तीन महिन्याच्या आतमध्ये मंजूर झाले. अरे त्यांना समाज मंदिर मंजूर करायला तुम्ही किती हेलपाटे घातले?
आता मला सरपंचाने सांगितलं आम्ही पत्र मागायला गेलो, आमदारांनी शिफारस पत्र पण दिलं नाही. अरे माझ्याकडे या, मी मागच्या दोन महिन्यापर्यंत कोरी पत्र द्यायचो. आमदार साहेब माझ्याकडे आलं ना कोरी, दुसरा हेलपाटा नाही पाहिजे, माझ्याकडे कोण टायपिस्ट नाही, हे नाही, कोरी पत्र द्यायचो. एकदा काय झालं, माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांना माझ्या जवळच्या मंत्र्याच्याच विरोधात तक्रार दिली, मंत्र्याचा मला फोन आला, अरे मी काय केलंय तुझं, तू माझ्या विरोधात तक्रार. अहो, मी म्हणलं मी कसं काय देईल? अरे नाही म्हणजे पत्र आलंय. मी म्हणलं नाही असं होणार नाही. त्यांनी पत्र पाठवलं, मी म्हटलं चूक झाली, मी कोरी पत्र दिली, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. त्या दिवसापासून मी कोरी पत्र द्यायची बंद केली. पण एकदा माझ्याकडे माणूस आला, तो माझा विरोधक असू द्या, पण त्याचं काम माझ्यानं होणार असेल, मी एका मिनिटात पत्र देतो. आणि माझं पत्र दिलं तर काम होतच, तुम्हाला माहित आहे. त्यामुळं वळसंग गावामध्ये नव्वद सालापासून नव्वद टू पंच्याण्णव, पंच्याण्णव टू नव्याण्णव, नव्याण्णव टू दोन हजार चार, चार टू दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते चौदा, दोन हजार नऊ ते एकोणीस, ह्या सात पंचवार्षिक मध्ये जेवढी कामं झाली नसतील वकील साहेब, त्याच्या दुप्पट कामं मी तुम्हाला पाच वर्षात करून देणार, हा माझा शब्द आहे. आणि तुम्ही ग्रामपंचायतीच्या समोर बोर्ड लावायचा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मला तुम्ही आमदार करणार आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मी तुमच्या गावात काय काय केलं, मी तुमच्या ग्रामपंचायतीच्या समोर बोर्ड लावतो. जर बोर्ड नाही लागला बोर्ड नाही लागला तर मला जाब विचारा. अरे तुम्ही तर असं बोलत आता रेकॉर्ड करायला लागले ना पोरं, त्यांच्याकडे रेकॉर्ड राहणार आहे. आता पूर्वी खोटं बोलतायत, आता नाही, व्हॉट्सअपवर फेसबुकवर लगेच काढते, अरे असं बोलला होता वळसंगमध्ये. गावात पाच एकराच्या आतले शेतकरी किती आहेत? रोजगार हमीची विहीर मिळाली असे किती जण आहेत? इथं आहेत. फक्त तेवीस विहिरींना मंजुरी मिळाल्या. तंटामुक्तीचे अध्यक्ष साहेब, फक्त तेवीस विहिरींना. अरे केंद्राचा पैसा आहे, राज्याचा पैसा आहे, केंद्र सरकार पैसे देतंय, राज्य सरकार पैसे देतंय, तुम्ही फक्त तेवीस विहिरी मंजूर केल्या. या गोपीचंदला तुम्ही आमदार करा. पहिल्या बैठकीमध्ये तुमचे जेवढे प्रस्ताव आलेत, प्रस्ताव फक्त परिपूर्ण पाहिजे, ते सगळे प्रस्ताव हजार येऊ दे, ते मंजूर करून द्यायची जबाबदारी माझी लागली. आपण रोजगार हमीतून किती पैसे देतोय माहिती आहे? त्यांना जागेला पन्नास हजार रुपये मिळवून देण्यासाठी. गावातली जेवढी मंडळी आहेत ना, ज्यांना घरकुल नाही, घरासाठी जागा नाही, सरपंच साहेब त्याची यादी काढा, शेड्यालचे सरपंच आणि तुम्ही दोघं यादी काढा आणि एक प्रस्ताव द्या एकत्रितपणे. पन्नास लोकांना घरासाठी जागा नाही, शंभर लोकांना घरासाठी जागा नाही, मी तुम्हाला दोन महिन्याच्या आतमध्ये घराला जागा घेण्यासाठी पन्नास पन्नास हजार रुपये पन्नास लोकांची यादी दिली तर पंचवीस लाख, पंचवीस लाखाला एकर मिळतो ना वळसंगमध्ये? कितीला मिळतो? दहा लाखाला मिळतोय. दोन एकर घेऊन देऊ ना, एकदम मस्तपैकी तिथं कॉलनी तयार होईल.
करणारा पाहिजे. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, मी काय असाच पुढारी झालो नाही. मी लोकांच्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी परवा आपल्या दानम्मा देवीच्या मंदिरात तिथं काय संघ तीर्थावरती मी तुम्हाला शब्द दिलाय. काय शब्द दिलाय की पहिलं काम फॉरेस्ट कडून मंदिरासाठी जागा हस्तांतरित करणं, दुसरं काम तीर्थक्षेत्राचा बसचा प्रस्ताव तुम्ही करणं, मी मंत्रालयात नेऊन मंजूर करणं आणि पाच कोटी रुपयाचा निधी त्या मंदिराला देणं. ह्याच्या अगोदर का नाही झालं? फॉरेस्टची जागा का नाही मंदिराच्या नावावर झाली? कुणी बघितलं? बघितलं कुणी? कुणी विचारलं? कुणाला माहित पण नाही. मी करून देतो ते काम. कुठं भोपाळपर्यंत जायला लागू दे, भोपाळला मुख्य ऑफिस आहे फॉरेस्टचं, माझा माणूस जाईल, आम्ही जाऊ, पाठपुरावा करू, नागपूरच्या ऑफिसला जाऊ, मुंबईच्या ऑफिसला जाऊ, पण आपल्या देवाची जमीन तिथं आपण मिळवून देऊ. कामं सांगा मला, मी मोकळा माणूस आहे, मला दुसरं काही काम नाही. मला हेच काम आहे, प्रस्थापितांना घोडे लावणे आणि गोरगरिबांची कामं करणे. प्रस्थापितांच्या वरती आणि गरिबांची बाजू घेतो. या तालुक्यातल्या या तालुक्यातल्या कुठल्याही गरिबांच्या वरती अन्याय झाला, हा गोपीचंद पडळकर छातीचा कोट करेल, अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने थांबणार नाही. पण जो मस्ती करेल, जो पैशाची मस्ती करेल, जो सत्तेची मस्ती करेल, त्याला नमवण्याची माझी जबाबदारी आहे का नाही सांगा? मग तुम्ही त्याला दादागिरी म्हणणार का? हा, अरे गरीब लोक माझ्या बाजूला का उठलेत? त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. इथं कुठलंही मला काम सांगा, हायवेवरचं गाव आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करायचं असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं स्मारक करायचं असेल, नरवीर राजे उमाजी नायकांच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय करायचं असेल, महर्षी वाल्मिकी महाराजांच्या बाबतीमध्ये काय करायचं असेल तुम्ही सांगा, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बाबतीमध्ये काय करायचं. आपले महापुरुष आहेत, आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे त्यांचे विचार पुढे घेऊन जाणे, त्यांच्या विचाराची माहिती नवीन पिढीला होणे हे आपलं कर्तव्य आहे. तुम्ही मला काही सांगा, एकत्रित करू आपण. जे काही तुम्ही सुचवाल वळसंग गावकऱ्यांच्या वतीनं ते करून देण्याचा मी शब्द देतोय. राहिले चार दिवस, आज पंधरा तारीख आहे, उद्या सोळा, सतरा, अठरा प्रचार बंद, एकोणीस आणि वीस ला मतदान आहे. चार दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. द्याल का? सगळे द्याल का? मी तुम्हाला पुढची पाच वर्ष मी तुम्हाला देतो, परत तुम्ही काहीच काम करू नका. पाच वर्ष मला राबवून घ्या. शेतात तुमच्या गडी आहे का? शेतात गडी कुणा कोणाच्या हातवर करा.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.